अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 2 सप्टेंबर सोमवार. उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे, कारण उद्या सोमवारच्याच दिवशी श्रावण मासातील अमावस्या आलेली आहे. श्रावण मासातील अमावस्या तिथीला आपण पिठोरी अमावस्या आणि अत्यंत शुभ अमावस्या असं म्हणतो. वर्षभरात ज्या 12 अमावस्या येतात त्यापेक्षा पिठोरी अमावस्या ही सर्वात शुभ अमावस्या, सर्वात सर्वसिद्ध अमावस्या मानली जाते. पण जी अमावस्या सोमवारच्या दिवशी येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं देखील म्हणतो. म्हणजे उद्या असणारी जी अमावस्या आहे ही श्रावणी अमावस्या, सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या या नावाने संबोधली जाते. ही अमावस्या उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारी जी वाईट शक्ती असेल ही वाईट शक्ती नष्ट करण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, आपल्या मुलांना किंवा घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला एखाद्या जर वाईट किंवा बाहेरील बाधांची जर काही लागण लागलेली असेल तर ह्या सर्व बाधांना नष्ट करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या आयांसाठी, सगळ्या माझ्या महिलांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे, हा उपाय तुम्हाला तुमच्यासाठी करायचा आहे, हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातील ज्या मोठ्या वस्तू असतील, मोठी यंत्र असतील त्यांच्यासाठी करायचा आहे किंवा हा उपाय तुम्हाला तुमच्या पतीसाठी करायचा आहे. घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला सतत काही आजारपण लागत असेल, म्हणजे 5-6 महिन्याने ताप येणं, सर्दी खोकला होणं हे वेगळं आहे आणि एखाद्या व्यक्तीच्या पाठी दिवस रात्र काहीतरी होणं, एकच आजार वर्षभर पुरतोय किंवा एक आजार संपल्यानंतर दुसरा आजार, दुसरा आजार संपल्यानंतर तिसरा, तर हा आजार नाहीये, काहीतरी अशी बाधा आहे जी तुम्हाला त्रास देत आहे. तर असं काही तुमच्या घरात घडत असेल तर हे नष्ट करण्यासाठी, कामात, उद्योगधंद्यात, व्यापारात सतत येणारे अडथळे असतील तर ते अडथळे दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याच्या आयुष्यामध्ये काही जर कुणी बाधा घातलेली असेल, त्याची लक्ष्मी बांधलेली असेल तर ही लक्ष्मी खुली करण्यासाठी, पैशांचे जे मार्ग आहेत हे पैशांचे मार्ग खुले करण्यासाठी, घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी सेवा आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे. उद्याच्या दिवशी फक्त आपल्याला आपल्या तापट मुलांवरून, हट्टीपणा करणाऱ्या मुलांवरून, चिडचिडपणा करणाऱ्या मुलांवरून किंवा मोठ्या उद्योगांवरून, मोठ्या मोठी जी आपल्या घरामध्ये अवजारं असतात त्या अवजारावरनं किंवा मोठी यंत्र असेल त्या यंत्रांवरनं, मोठी वाहनं असेल त्या वाहनांवरनं तुम्हाला फक्त ही एक वस्तू उतरवायची आहे आणि ही वस्तू उतरवून तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. फक्त लक्षात ठेवा, हा उपाय उद्या दुपारी 12च्या आत आपल्याला करायचा आहे. बरोबर 12च्या आत जर तुम्ही या वस्तूचा हा उतारा केलात किंवा ही वस्तू जर उतरवून घराच्या बाहेर फेकून दिली तर 100% तुमचं काम होईल. तुमच्या आयुष्यामध्ये असणारी प्रत्येक अडचण, अडथळा जो आहे तो दूर होईल. बघा, आता हा उपाय आपल्याला 12च्याच आत करायचा आहे. काहीही करा, उद्या सोमवार आहे, मुलं जरी शाळेत गेली किंवा मुलं जरी बाहेर कामासाठी जाणार असतील तर तुम्ही सकाळीच हा उपाय केला तरीही चालेल. सकाळी एक 5च्या पुढे म्हणजे पहाटे 5च्या पुढे दुपारी 12च्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे भात. तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका टोपामध्ये तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. एक मूठभर तांदूळ घालायचे, ना मीठ टाकायचं, ना हळद टाकायची, ना तेल टाकायचं, तूप टाकायचं, काहीच नाही. फक्त पांढरा तांदूळ घ्यायचा, तो एका मुठीमध्ये घेऊन एक मूठभर तांदूळ त्या पातेल्यामध्ये सोडायचे, थोडंसं पाणी घालायचं आणि भात शिजवून घ्यायचा. भात शिजला, थोडासा थंड झाला की त्याच्यानंतर एक वाटी घ्यायची. द्रोण असेल, द्रोण घेतला तरीही चालेल, प्लास्टिकचा कुठलाही प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडासा हा भात काढून घ्यायचा आहे. त्या भाताच्या वरती तुम्हाला एक चिमूटभर काळी मोहरी घालायची आहे. काळ्या रंगाची जी मोहरी असते ती मोहरी घालायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 7 अख्खे काळे मिरी ठेवायचे. काळी मोहरी, काळे मिरी आणि हा भात, तीनच वस्तू घ्यायच्या. आणि आपली जी काही मुलं असतील किंवा तुम्ही हा उपाय उद्योगासाठी करताय, तुम्ही हा उपाय पतीसाठी करताय किंवा तुम्ही हा उपाय तुमच्या घरातील तुमचे भाऊ असतील त्यांच्यासाठी करताय, सासूसाठी करताय, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीला फक्त स्वच्छ आंघोळ विंघोळ करून, स्नान वगैरे करून त्या व्यक्तीला त्या एका ठिकाणी बसायला, कुठलीही दिशा चालेल, कुठल्याही दिशेला बसले तरी चालतील, फक्त त्या एका दिशेला त्यांना बसायला सांगायचं आहे. आणि जो घेतलेला हा भात आहे हा भात त्या प्लेटमध्ये घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचा आहे. वरपासून खालपर्यंत 7 वेळा हा जो उतारा आहे तो तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. भात उतरवल्यानंतर जेव्हा 7व्या वेळी शेवटच्या वेळेस तुम्ही हा उतरवाल तेव्हा कुणाशी बोलायचं नाही, हसायचं नाही, कुणाकडे बघायचं नाही, घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जाऊन एखादं मोठं झाड असेल जिथे पशुपक्ष्यांचा वावर असेल, कावळ्या, चिमणी, कोंबडी जे काही असेल, जर तिथे पशुपक्षी येत असेल अशा ठिकाणी ही प्लेट किंवा ही वाटी जी आहे ही वाटी त्या भातासकट तिथे ठेवून द्यायची. घरात येण्यापूर्वी पायावरती पाणी घ्यायचं, स्वच्छ हात आणि पाय धुवायचा आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. एकासाठी हा उपाय तुम्ही केलाय, पुन्हा तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा असेल तर पुन्हा शिजवलेला थोडासा भात त्या वाटीमध्ये घ्यायचा, पुन्हा त्याच्यामध्ये काळी मोहरी, काळे मिरी त्याच्यामध्ये घ्यायचे, त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचे, घराच्या बाहेर जाऊन एखाद्या मोकळ्या ठिकाणी हे ठेवून द्यायचं जिथे पशुपक्षी खातील. पुन्हा घरात येण्यापूर्वी स्वच्छ हात पाय धुवायचे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जर तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तींसाठी हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला वेगवेगळा भात आणि वेगवेगळं साहित्य घ्यावं लागणार आहे आणि प्रत्येकासाठी वेगळा भात बाहेर ठेवून तुम्हाला स्वच्छ हात पाय धुवून घराच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. हा उपाय खरं तर प्रत्येक अमावस्या तिथीला तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला करत चला, याची सुरुवात या अमावस्येपासून करा. मी स्वतः उपाय करते. या उपायाने सर्व अडथळे दूर होतील, संकट दूर होतील. कितीही मोठा पित्रांचा त्रास असेल तर तोही नष्ट होईल. पित्रांचा जेव्हा त्रास होतो तेव्हा खूप अडथळे येतात, अडचणी येतात, भयंकर सहन करावं लागतं, सतत अपघात घडतात. जेव्हा तुम्ही असा उतारा उतरवून जेव्हा घराच्या बाहेर ठेवता, पशुपक्ष्यांना हा भात तुम्ही खाऊ घालता, त्या क्षणात पित्रांच्या ऋणातून मुक्तता मिळते. पित्र जे आहे ते शांत होतात, पित्र आशीर्वाद देतात. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याचा खास उपाय आहे. या उपायाने तुम्हाला अगदी काहीच दिवसात अनुभव यायला सुरुवात होईल. मुलांचा तापीटपणा, चिडचिडपणा कुठेतरी कमी होत जाईल. पती तुमचा ऐकत नसेल, पती ऐकायला लागतील. एखाद्याच्या पाठी खूप आजारपण असेल तर ते आजारपण कुठेतरी कमी होईल. साधा सोपा एक 5 मिनिटाचा उपाय आहे, पण लक्षात ठेवा, हा उपाय उद्या दुपारी 12च्या आतच आपल्याला करायचा आहे, तरच हा उपाय आपल्याला लाभ देईल. आजचा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.